विजय कुंभार या RTI कार्यकर्त्याने काल एक व्हिडिओ जारी केला होता, त्याची मुलाखत जारी झाली होती, व्हायरल झाली होती. त्यामध्ये त्यांनी सांगितलं की मुंढे, कोकाटे यांच्या घोटाळ्यात कदाचित देवेंद्र फडणवीस, पवार आणि शिंदे पण सामील असतील, म्हणून ते त्यांच्यावर कारवाई करणार नाहीत, असा प्रश्न उपस्थित केला होता. या मुद्द्यावर मला सांगायचं आहे की अंजली दमानिया असो, तुमचे शिवराम पाटील असो, कुंभार असो किंवा आणखी कोणीही हे समाजसेवक असतील, यांना धन्यवाद द्यायचे आहेत आणि सूचना करायची आहे. धन्यवाद याच्यासाठी द्यायचं आहे की तुमच्या विचाराला जे समाजामध्ये सोशल मीडियामार्फत पोहोचवलं आहे त्याच्याबद्दल धन्यवाद. आणि सूचना, सल्ला असा द्यायचा आहे की घोटाळ्यात सामील होणारे आणि नंतर त्यांना जर आपण म्हटलं की याच्यावर चौकशी करा, तर त्यांची प्रवृत्ती नसते, मुळातच ते घोटाळा करण्यासाठी स्वभाव असतो आणि असेच राजकारणात जातात. याच्यामध्येच 65% भ्रष्टाचारी असतील असं आपण नेहमी म्हणतो. अहो मग हे आहेतच, मग यांना सुधरा आणि सज्जन व्हा असं सांगणं काही उपयोगाचं होणार नाही, त्याला फळ येणार नाही. त्यामुळे यांच्यावर केस दाखल करू, यांच्यावर चौकशी लावू, यांच्यावर SIT नेमू, यांच्यावर CID नेमू, अशाने काही एक होणार नाही. म्हणून तुम्हा सर्वांना, महाराष्ट्रातील 13 करोड जनतेला सैनिक समाज पार्टी हे सांगू इच्छिते की पडिले वळण इंद्रिया सकळ. जर ह्या भ्रष्टाचार्यांना मुळातच भ्रष्टाचार करण्याची वळण पडलं असेल आणि ते एकमेकावर कारवाई करत नाहीत म्हणून टीका करून काही ते कारवाई करण्यास पुढे येणार नाही, कारवाई करणार नाहीत, कारण ते त्यांच्यात सामील असतील तर. म्हणून या सैनिक समाज पार्टीची विचारधारा असे सांगते की उशीर का होईना त्याला वेळ लागेल, परंतु समाजाच्या कोर्टामध्ये यांची तक्रार करायची आहे, जनतेच्या कोर्टामध्ये तक्रार करायची आहे. आणि जनतेच्या कोर्टात तक्रार केली आहे, सैनिक समाज पार्टीने ऑलरेडी फिर्याद दाखल केली आहे आणि म्हणून सैनिक समाज पार्टीचं हे बौद्धिक आंदोलन आहे. याला रोज अनेक लाखो करोडो जनता बघते, आत्मसात करते, चिंतन मंथन करते आणि खरंच सैनिक समाज पार्टी विचारधारा एकमेव अशी पार्टी आहे, एकमेव अशी धार्मिक पार्टी आहे. म्हणून आम्ही वारंवार एक दिवसाआड नामदेव शास्त्री यांच्या प्रवचनाचा व्हिडिओ व्हायरल करतो. याच्यासाठी करतो की महाभारत घडलं, नंतर ते रामायण घडलं, यामध्ये जे कौरव प्रवृत्तीचे किंवा रावण प्रवृत्तीचे असतील त्यांच्या हातात सत्ता गेली तर त्यांना विनंती करून ते सत्ता सोडणार नाहीत, चौकशी लावणार नाहीत. मग काय करावं लागेल? छत्रपती शिवाजी महाराजांसारखं स्वराज्याची निर्मिती करायची असेल तर शस्त्र हातात घ्यावा लागेल. आजच्या युगातलं शस्त्र म्हणजे मतदान आहे, अस्त्र शस्त्र म्हणजे मतदान आहे आणि त्याच्यासाठी सज्जन माणूस गोळा करावा लागेल, सज्जन समाज गोळा करावा लागेल, त्याच्यासाठी संघटन प्रबळ करावं लागेल. असा सल्ला माननीय अण्णा हजारेंनी अनेक वेळा दिला. जेव्हा आम्ही शिवराम पाटील आणि आम्ही सैनिक समाज पार्टीचे तुकाराम डफळ वगैरे गेलो होतो, तेव्हा अण्णा हजारेंनी हेच सांगितलं होतं की संघटन मजबूत करना पडेगा. त्याचा अवलंब केला आहे. सैनिक समाज पार्टीने हे सज्जनाचं संघटन मजबूत केलं आहे. त्यामुळे यांचं या दुष्ट प्रवृत्तीच्या लोकांची सत्ता संपणार आहे आणि ती कोण संपवील तर फक्त जनता संपवील, अशी सैनिक समाज पार्टीचं आव्हान आहे. धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.